कोल्हापुरातील टाऊन हॉल समोरील कसबा करवीर चावडीतील कागदपत्र आगीत जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलाच्या बंबानं तातडीनं आग विझवली, पण ही आग कशी लागली याबाबत इथल्या अधिकाऱ्यांना देखील सांगता आलं नाही. त्यामुळे ही आग लागली की कुणी लावली याबाबत संभ्रमावस्था आहे. दरम्यान आज सकाळी झालेल्या आगीच्या घटनेनंतर अनेकांची कागदपत्र जळाल्यानं नागरिकांची कुचंबणा होणार आहे. कोल्हापुरातील टाऊन हॉलसमोर कसबा करवीर चावडी आहे. सात बारा उत्पन्नाचे दाखले, आठ अ यासह विविध प्रकारचे दाखले या कार्यालयामार्फत दिले जातात. त्यामुळं या चावडीत मोठ्या प्रमाणात कागदपत्रांचं रेकॉर्ड ठेवण्यात आलंय. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास करवीर चावडीच्या इमारतीमधून धूर येऊ लागला. त्यामुळं इथल्या स्टॅम्प वेंडर केबिनधारकांनी अग्निशमन दलाला कळवलं. तसंच प्रांताधिकारी मौसमी चौगले, तहसीलदार स्वप्नील पवार यांना आगीची माहिती मिळाली. अकरा वाजता सर्व अधिकारी करवीर चावडीजवळ आले तर लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर हे देखील कर्मचाऱ्यांसह चावडीत पोहोचले. प्राथमिक पाहणीत शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचं सांगण्यात आलं. मात्र एका खोलीतील कागदपत्रांचे गठ्ठे जळून खाक झाले होते आणि त्याच खोलीतील मागील बाजूच्या खिडकीची काच फोडल्याचं दिसून आलं. त्यामुळं आग लागली की कुणीतरी जाणून बुजून लावली याबाबत संशय निर्माण झालाय. लक्ष्मीपुरी पोलिसांकडून या आगीसंदर्भात चौकशी सुरू आहे. गेले दोन दिवस करवीर चावडी कार्यालयाला सुट्टी होती. त्यामुळं आज सकाळी करवीर चावडीत लोकांची गर्दी होती, पण आगीच्या घटनेमुळं या लोकांचं काम ठप्प झालंय.